वरती फोन करतोय म्हणले, पण त्यांचा रिस्पॉन्स नाही भेटला म्हणले. जर त्यांनी जर थोडा रिस्क सांगितलं असतं तर आपल्याला डायरेक्टली कळलं असतं. नाही, पण आपल्या आपल्या चर्चेमधून आपल्याला एक कळालं ना की दोन हजार ज्यांचं चोवीस मध्ये पूर्ण प्रोसेस झालेली त्यांचं ऑप्शन, त्यांना ऑप्शन आलेलं आणि त्यांनी निवडलेली, हे तर आपल्याला सिद्ध झालं.
आता मी उद्या
आणि ज्यांना मेसेज आलाय ज्यांना मेसेज आलाय त्यांनी पण कंपनी निवडली. हे दोन मुद्दे आपले क्लिअर झाले.
हो, मग ते मुद्दे क्लिअर झाले सर. ते म्हणजे नेमकं त्यांचं पुढची टप्पा काय काय प्रोसेस आहे पुढची ते विचारा सर आता.
ओके ओके नाही, आता वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला वर्क ऑर्डर येऊन जाईल, कारण तुमचा जॉईंट सर्वे तर झालेला आहे.
नाही नाही ते नाही सर, आता समजा एक कोणी निवडली मॅच झाल्यानंतर त्यांचं काय आता?
जे राहिले जे बाकी राहिले त्यांच्यासाठी.
काय
नाही, जे बाकी राहिले त्यांचं पण एक लॉट येईल, त्यांचा बी लॉट येऊन जाईल.
बाकी शेतकरी राहिले त्यांना कधी
जे आता दोन हजार पंचवीसचे आहेत ना, त्यांच्या अगोदर तुम्हाला चोवीसच्या लॉटचे जे राहिलेले आहेत ना त्यांना पण ऑप्शन येऊन जाईल.
दोन हजार पंचवीस ला कधी येईल? ज्यांचे दोन हजार पंचवीस ला झाले ते.
नाही, आधी ना जे पाठीमागलचे जे आहेत ना तेच क्लिअर करतील. ज्यांची की प्रोसेस पूर्ण आहे, ज्यांची प्रोसेस अपूर्ण आहे त्यांना ऑप्शन येणारच नाही ना. कुणी कुणी जॉईंट सर्वे तसाच ठेवला आहे, कुणी वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आहे पण जॉईंट सर्वे पेंडिंग आहे.
सर ऐका ना.
म्हणजे सर ज्याचा
नाही.
हॅलो.
ज्याचा ज्याचा फॉर्म कम्प्लीट आहे त्यालाच वेंडर ऑप्शन येणार.
अरे सर, हॅलो सर.
हा हा बरोबर बरोबर.
हा, दो दोन हजार पंचवीस केव्हापासून चालू होईल सर?
है ना सर?
बर का सर, आपलं बीड जिल्ह्याचे इंजिनियर आहे ना?
हा बोला ना.
हॅलो.
हॅलो.
हा हा बोला, एक एक बोला.
ज्याचा फॉर्म ज्याचा फॉर्म क्लिअर आहे तर त्यालाच वेंडर ऑप्शन येणार सर, है ना सर?
हम्म. बरोबर बरोबर. दोन हजार चोवीसचं ज्यांचं अ, अ, जे प्रोसेस पूर्ण आहे ना, अप्लिकेशन पूर्ण आहे टोटल, म्हणजे की पेमेंट असेल, जॉईंट सर्वे असेल आणि अ, ही जी प्रोसेस आहे ही पूर्ण असेल, त्यांना वेंडरचं ऑप्शन लवकरच येईल. एक एक आठ दिवसात दहा दिवसात येऊन जाईल. आपण शक्यतो
बरं.
एक
सांगतो, कारण कारण की आता अ,
त्याचा मॅसेज
सर आता एक एक तारखेला मॅच.
दोन हजार.
हॅलो.
त्याचा मॅसेज येईल का sir?
Hello
Jain company येतील सर आता.
हा हो, येऊन जाईल. जैन येईल, अ, शि- सावित्री पण येईल, कारण की जे चांगल्या कंपन्या आहेत ना, हे जे पहिल्या लॉटमध्ये तर हे आता ह्यांचा कोटा संपला असेल.
hello sir.
त्या ग्रुपला मी ऍड आहे ना सर व्हॉट्सअपला, तर त्यांनी मेसेज टाकलाय एकोणतीस तारखेला येणार आहे म्हणून.
हम्म, हम्म. नाही, फिक्स तारीख तर आपण सांगू शकत नाहीत, कारण आजपर्यंत तर फिक्स तारीख कुणी सांगितली नाही.
पण नाही
सत्तावीस तारीख आहे आज, आजची तारीख तो कुणी फिक्स सांगितली नव्हती.
हॅलो. फिक्स नाही, पण त्यांनी मेसेज आजच टाकलाय सर, संध्याकाळी टाकलाय त्यांनी आता.
हम्म, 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 हम्म.
Hello sir.
हा बोला ना.
त्यांनी बुधवार गुरुवार सांगितलं.
सर, पंचवीसचे फॉर्म केव्हा चालू होईल सर?
Hello sir, hello.
सर चीफ इंजिनियरला विचारलं तर.
नाही, अ, काय करा माहिती आहे का, ज्यांना ज्यांना ज्यांची ओळख आहे ना त्यांनी कॉल करून विचारा, तुम्हाला काय अपडेट भेटते ते आपल्या ग्रुपवरती टाका, जेणेकरून सगळ्यांना थोडीशी माहिती राहून जाईल.
Okay sir, okay.
Hello. Hello. Hello.
हा बोला बोला.
Hello.
एक मिनिट सर, सर एक एक मिनिट सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे.
Hello sir, hello, एक मिनिट सर.
ऐका ना, एक मिनिट, शेतकऱ्यांना विनंती आहे, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी चीफ इंजिनियर आहे ना, सर्वांनी त्यांनी कॉल करून विचारू शकता याबद्दल.
मेसेज व्हॉट्सअपवर येतो का टेक्स्ट मेसेज येतो?
व्हॉट्स टेक्स्ट मेसेज व्हॉट्सअप व्हॉट्सअपला नाही येत, टेक्स्ट येईल, टेक्स्ट.
Text.
Message message का Sir?
Hello.
आपल्या
Hello.
Hello sir.
ग्रुपवरती मेसेज आहेत बघा तसे, आपल्या ग्रुपवरती ना तसे मेसेज आहेत की ज्यांनी शेतकऱ्यांनी पाठवलेले आहेत की असा मेसेज येतो म्हणून.
Message येतो? बरं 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 बरं
थोडंसं स्क्रोल करा, स्क्रोल केल्यानंतर सापडून जातील.
ठीक आहे sir.
Hello.
Hello.
हां बोला.
Hello sir. हा सर, मी दोन हजार बावीसला फॉर्म भरला.
सर, एक क्युरी होती.
Hello sir.
हां हां हां.
दोन हजार बावीसला फॉर्म भरला, माझा मंजूर फॉर्म दोन हजार तेवीसला झाला सर.
ओके.
मग मी मला जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मॅसेज आला पेमेंटचा.
हां
तर मी पेमेंट केलो सर, पण आज मला मॅसेज नाही आला काय ना.
हां.
आणि जे- जे न लेटमध्ये ज्यांनी फॉर्म भरलं त्यांना आज मॅसेज आला, त्यांचं पेमेंट बी अगोदर झालं होतं माझ्या, आणि त्यांना आज कम मॅसेज पण आला, त्यांची कंपनी निवड पण झाली.
हम्म, हम्म. नाही सर, तुमचं दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही पेमेंट केलंय ना, चोवीसच्या अगोदर ज्यांनी अ, अ, हे केलंय ना चोवीस मध्ये पेमेंट, त्यांच्यासाठी ऑप्शन होता आजचं.
हो दादा, ज्यांनी पैसे भरले ना, पैसे भरले.
हा, सर, हॅलो, मी काय म्हणतो सर, संपूर्ण आणि पूर्ण पूर्ण शेतकरी यांनी तर कुसुममधून फॉर्म भरला सर.
हम्म.
हॅलो.
हां हां हां.
बरोबर आहे.
मग ते मेडामध्ये काय जगायला टाकलं, मागे ते टाकलं. मेडामध्ये कसं आहे, फॉर्म पेमेंट केले तुम्हाला लगेच कंपनीचा ऑप्शन येते सर,
हम्म, हम्म, हम्म.
हो बरोबर.
म्हणजे लिस्ट येते कंपन्यांची. पण मागे त्याला असं का अन्याय? याच्यावर काय तर आवाज उठवला पाहिजे ना, बरोबर आहे ना?
नाही ते बरोबर आहे, पण आता आपण सगळे फक्त सोशल मीडियावरती आहेत. अं,
कसं आहे माहिती आहे का? नाही, एक मिनिट सर, याच्यावरती एक प्रश्न आहे.
सर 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 एक मिनिट, बोलणं झालं नाही सर. सर एक मिनिट आहे, एक मिनिट.
तुमचं थांबा ना, या प्रश्नाचं उत्तर देतो ना मी.
एक एक सर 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 माझं ऐकून घ्या ना, माझं पूर्ण होऊ द्या.
मागे मेडा कंपनी प्रायव्हेट, मेडा कंपनी प्रायव्हेट आहे आणि मागेल त्या हे महावितरण मार्फत आहे.
हॅलो. हो माहिती आहे सर, एक मिनिट मला ते सरांना बोलते एक मिनिट.
हां बोला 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 बोला.
सर हा, तर म- माझं म्हणणं आहे सर, अं, मी काय केलं, अं, माझ्याकडे अगोदर हिर नव्हती. मी जेव्हा फॉर्म भरला समजा बावीसला, तर तेव्हा मी नाला दाखवतो सर.
ओके. हम्म, हम्म.
ना आ- दुसरे नाला दाखवलं त्यांना फॉर्म त्रुटी नाही काढला. माझा फॉर्म पेमेंट भरायच्या नंतर माझा त्रुटी काढला.
ओके.
मग मी पेमेंट केलो, त्याच्यामध्ये येऊन गेली जी के, नाहीतर माझा पंप आतापर्यंत बसवला असता.
ओके.
पण नाल्याला अं, त्रुटीमध्ये काढत पाण्याचा स्रोत आपण नाला दाखवले तर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही, त्यांच्या त्यांच्या जे रूलनुसार असेल ना, जर रूलमध्ये बसत असेल तर ते पास करतील पुढे, नाही तर रूलमध्ये नसेल तर तुम्हाला हे करतील.
पण सर आमच्या गाव ब- बरेच जागा नाल्यावर फॉर्म पंप बसवलेला आहे सर.
ना शक्यतो नाल्याला तर नाही, नाल्यावरती आता आता अप्रूव्ह व्हायला चालू झालेत ना, आधी नव्हते वाटते ना नाल- नाल्यावरती.
हा, पण मला पेमेंट केल्या लगेच त्रुटी मी मी केलं होतं ना, तेव्हा माझं कंपनीचं ऑप्शन येऊन गेले, तेव्हा म, आमच्या इथे बसवलं पण पंप बऱ्याच जागांना.
हम्म.
आता जे लेट भरले सर दोन हजार चोवीस मध्ये चोवीस मध्ये त्यांचे पण बसू लागले आता पण.
नाही बरोबर आहे ते, पण ते ऑप्शन तुम्हाला लेट आल्यानंतर पर्याय नाही ना, कारण हम्म, हम्म.
ठीक आहे सर, ओके.
हॅलो सर, माझा एक प्रश्न ऐका ना सर.
हां, बोला ना.
अं, माझ्या
हॅलो.
हां, बोला बोला.
हा सर, हे वैजापूर तालुक्यामध्ये वेंडरचा नंबर भेटेल का? कोणाकडे असेल तर ग्रुपमध्ये टाका ना तेवढं.
वेंडर वै कुठला वेंडरचा पाहिजे तुम्हाला?
औरंगाबाद जिल्ह्यामध्ये वैजापूर.
हो ना, वेंडर कुठला पाहिजे, वेंडर कुठला?
शक्तीचा.
शक्तीचा ना, आपल्या ग्रुपवरती एक पी डी एफ आहे बघा.
हा, त्याच्यावर जिल्हा वाईज आहे दादा ते.
नाही नाही, ऐका ना, दोन नंबर आहे, एक जिल्ह्याचा आहे आणि एक पूर्ण महाराष्ट्रासाठी. त्याच्यामध्ये ना तुम्ही एक आधी पहिलं त्या जिल्ह्यावाल्याला कॉल करा, त्यांच्याकडून तालुकावाल्याचा नंबर घ्या, नाही तर मग डायरेक्टली ती जे महाराष्ट्राचा हेड आहे, ऑफ हेड ऑफिसचा एक नंबर आहे, तिथून तुम्हाला ते लोकलचा नंबर देतील ते.
असं आहे का? हा हा चालेल. तसं नाही तर मग कोणी शेतकऱ्याला असं अरे आपण सहाशे लोक आहे ना ग्रुपमध्ये, कोणाकडे असेल तर म्हटलं ग्रुपमध्ये टाकून दिलं असतं असं.
हां, जमतंय. सगळ्यांना एक सूचना आहे की बाबा एकमेकांना कॉर्पोरेट करा आणि जर नंबर मागितले तर एकमेकांकडे जर
अरे मोहसिन भाई,
बरोबर.
नंबर असतील तर
मोहसिन भाई,
हा.
ग्रुपवरती टाकून द्या.
मेसेज आलता का आज कंपनी निवडण्याच्या अगोदर दुपारी, सकाळी दुपारी आलता ना?
हा, आलता ना मेसेज. आलता आलता. हं.
हा, मग तोच प्रॉब्लेम आहे. ज्यांना मेसेज आले ना त्यांनाच कंपनी निवडता आली.
हा, दोन वाजायला मेसेज आलता, दोन वाजून पाच मिनिटाला.
कंपनी येणार आहे म्हणून आज.
हा बरोबर.
हा बरोबर आहे. मग ज्यांना मेसेज आले ना त्यांनाच कंपनी निवडता आली. मला मेसेज नाही आला ना मोहसिन.
तुला मेसेज नाही आलता ना?
नाही, मला नव्हता आला ना.
हा बरोबर. मग ते जे जेवढे लोकांना मेसेज आला तेवढेच लोक टार्गेट त्या हिशोबाने ते कोठं दिलं त्यांनी.
आपला फोन झालता ना मग तर ते बरोबर आहे मग.
हा बरोबर बरोबर.
कारण आता इथं भरपूर शेतकरी सांगताय आम्हाला मेसेज आले ना, त्यांनीच निवडली कंपनी.
हा, ज्यांना मेसेज आला ते दुपारी तेच चालू होतं ना, कोणाला मेसेज आला, कोणाला नाही आलं, कोणाला आलं, त्याच्यावर गंज चर्चा चालली
हा
नाही, पण
वेळेस.
हा मग
दुपारी ना सर आपल्याला एक्झॅक्टली कळतच नव्हतं की वेंडर म्हणजे जे, अ, कोटा शिल्लक कोटा कोणासाठी आला हेच समजत नव्हतं दुपारी. सगळेजण चेक करत
हो.
हा, हे बरोबर सांगू राहिले सर ते.
होते. पण ते कॉल मी त्यासाठीच घ्यायचा होता आपल्याला कॉल की बाबा आपल्याला समजलं पाहिजे की ही वेंडर कोटा कोणासाठी आला होता.
कोणासाठी आलं हे बी कळत नव्हतं. बरोबर.
Sir hello sir.
हां, बोला ना.
हा, मला अपडेट आला होता सर, कंपनी येणार आहेत म्हणून.
हम्म.
मी साईडवरच होतो, पण मला कंपनी नाही दाखवलं. नंतर कंपनी म्हणजे साईड लोड घेतली सर, आणि नंतर दहा पंधरा दहा मिनिटाला बघायला गेलं तर कोटा नाही म्हणून दाखवलं सर.
तुम्हाला मेसेज आला होता का?
मॅसेज नाही आला सर. आमच्या गावातल्यांनी काय केलं, माझ्या नंतर फॉर्म भरला माझ्या, पण त्यांना अगोदर माझ्या पेमेंटचा ऑप्शन आला आणि त्यांना आज कंपनी पण भेटली त्याला.
हम्म, हम्म. नाही, ते मागं पुढं.
आज कंपनी पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं होते सर.
हम्म, हम्म.
नंतर फॉर्म भरू सर.
नाही, साईट जरी बंद राहिली ना तरी ज्यांना मॅसेज आले त्यांना निवडलाय त्यांनी कोटा.
पंचेचाळीस ते पन्नास मिनिट.
कारण की त्यांनी
बरोबर आहे.
नाही सर, आता मी मा बावीस सर, मी बावीस मध्ये भरलो फॉर्म, तर त्यांनी तेवीस मध्ये भरला.
काय केलं माहिती आहे का आता बंद म्हणजे. हम्म, हम्म, हम्म.
त्याला कंपनीचा पैसे भरायचं पण ऑप्शन अगोदर आला आणि आज कंपनी पण त्यांना भेटून गेली.
हम्म, हम्म.
आज पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं कंपनी.
मला कंपनीचं मॅसेज नाही आलं होतं सर.
नाही, येऊन जाईल हळूहळू सगळ्यांना, मागं पुढं थोडं होईल पण येऊन जाईल सगळ्यांना, काळजी करू नका.
सर केव्हा येणार अपडेट, काही माहिती नंतर कंपनी केव्हा येणार अजून पुन्हा?
नाही, तसं अपडेट तर आता आपण सांगू शकत नाहीत, फक्त साईटवरती आपण चेक करत राहावा.
ठीक आहे हो.
कारण की आता आपण डायरेक्टली टायमिंग डेट असं काय आतापर्यंत तर अ, शक्य नाही झालं की त्या दिवशी आली. उगाच तुम्हाला खोटं सांगून बोलण्या खोटं सांगण्यात काही मजा नाही.
हॅलो सर, ऐका ना.
ज्या दिवशी आपल्याला येईल ना त्या दिवशी, आणि रोज तुम्ही चेक करत राहावा आणि मॅसेज आला तर एवढं लक्षात ठेवा की तुमची कंपनी निवड होऊन जाईल, मॅसेज येणार आहे म्हटल्यानंतर.
तर आज माझं जैन इरिगेशनचे वेंडर संग बोलणं झालं होतं ना सर, त्यांनी सांगितलं होतं का दोन दिवसामध्ये जैन कंपनी ऍड होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
या हिशोबाने आता दोन चार दिवसामध्ये कंपनी ऍड होतच जाणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या त्याच्यावर अपडेट राहावं
उद्या किंवा परवा,
नाही, फक्त एक काम
Sir
शेतकऱ्यांना सगळ्यांना.
गुरुवार किंवा
hello sir.
करा, ज्या शेतकऱ्यांना मॅसेज येईल ना वेंडर सिलेक्शनचा त्यांनी ग्रुपवरती टाका, म्हणजे इतर शेतकरी बांधव मॅसेज चेक करत राहतील की आपल्याला मॅसेज आलाय का. ज्या शेतकऱ्यांकडे साधा मोबाईल आहे वगैरे जरी असला तरी ते अं, थोडंसं ऍक्टिव्ह राहतील.
Sir hello sir.
गुरुवार आणि शुक्रवार सांगितलेलं आहे सर.
एवढं दोन चार दिवसामध्ये ना कंपनी ऍड होणार आहे एकशे एक टक्के बरं का सर.
ओके ओके. नाही आपण पण
पूर्ण वेंडरचं म्हणणं आहे का हे दोन चार दिवसामध्ये वेंडर येणार म्हणजे येणार आहे.
नाही, मॅसेजवरती थोडंसं लक्ष ठेवा सगळ्यांनी. मॅसेजमध्ये अ, आल्यानंतर मग तुम्हाला चेक करण्यासाठी म- अवघड होणार नाही.
तर सर मेसेज वरती लक्ष ठेवायला जर एका तासात एक हजार मेसेज येत असेल तर लक्ष ठेवणं बी थोडं अवघड आहे ना हो सर.
नाही नाही नाही, ग्रुपवरती नाही म्हणत मी तुम्हाला. जे व्हॉट्स तुम्हाला टेक्स्ट मेसेज येतो ना महावितरणचा, त्याच्यावरती थोडंसं लक्ष ठेवा. आणि त्याच्यावरती ग्रुपवरती पण आपण थोडंसं अ, एक परत बो बोलूया. ज्यांना अ, जेवढं होईल तेवढं चॅटिंग सगळ्यांनी कमी करा, कामाचं बोला फक्त.
हा हो ना, मग कामाचंच हो फक्त आता.
हम्म. कारण
सकाळी मला टेक्स्ट मेसेज आल्यानंतर मी ग्रुपमध्ये टाकलं होतं सकाळी सर सात वाजता.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे ते आल्यानंतर टाकल्यानंतर, पण ते काही ग्रुप मॅसेजमुळं ना ते मॅसेज दबून जातो कामाचा मेसेज.
हा, ते तसलं मेसेज आलं ना एखाद्याला, समजा टेक्स्ट मेसेज पडलेत ना तर लगेच त्याने तयारीमध्ये राहायचं.
हम्म हम्म हम्म.
आणि मी जे के वाल्याचं आणि शक्तीवाल्याशी बोलणं झालं तर त्यांचा कोटा फार कमी कमी घेऊन आलते ते, काही जणांनी पंधराशे चालते आणि जे के वाल्याचा दोन हजार कोटा घेऊन आलते.
हम्म हम्म. नाही सर, माहिती आहे का, ते जे कोटा आहे ना, ते जे कोटा घेऊन आले ना, तर जे ज्या ठराविक लोकांना जे मेसेज गेलेत ना त्याच लोकांसाठी तो कोटा होता.
हा हा, तर सर ते त्यांना आणखी विचारलं मी, दोन दिवसामध्ये आमचं आणखी डबल कंपनी येईन असं सांगितलं त्यांनी.
सर ऐका ना.
ओके ओके. नाही, चांगली गोष्ट आहे आल्यानंतर, तर काय प्रॉब्लेम नाही.
काय झालंय सर, आता जी आपल्याला कंपनी निवडायची होती त्याच कंपनी आज येऊन गेल्या. आता नंतर येत का नाही येत ते प्रश्न आहे सर आता.
बरोबर आहे, बरोबर. नाही अ, बघूया, अ, वाट बघूया. पण ऑप्शनमध्ये येतील. जर अ, तुम्हाला जर मेसेज आला ना तर श- नम- शंभर टक्के येऊन जाईल.
हो.
आता शक्यतो अ, शासनाचा कल आहे ना, ते जे शक्ती आहे ओसवाल आहे त्यांच्याकडंच आहे.
काय होतं सर, आज शायद कंपन्या चांगल्या होत्या सर, त्याच्यापैकीच आपल्याला निवडायची होती एक.
हम्म, हम्म, हम्म.
Hello sir.
हा बोला ना.
Hello sir.
Hello sir, ऐका ना.
लाईन सर्विस आम्हाला आमच्या याच्यावर दाखवत नाही सर, म्हणजे मॅसेज वगैरे काही नाही आला. काही जगाला लाईन सर करून घ्या म्हणते ना वेंडरच्या अगोदर.
नाही, वेंडरच्या अगोदर तुम्हाला लाईन सर्वे करूनच घ्यायचा आहे. आणि असे आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा आता आहे.
पण नाही, ऑप्शन नाही आला ना सर.
नाही नाही, लाईनमॅनला तुम्ही कॉल करा, लाईनमॅनला कॉल करा, त्या- त्यांच्याकडे ऑनलाईन यादी येते, त्याच्यामध्ये तुम्हाला अ, हे होऊन जाईल.
नाही, मी म्हणतो सर, दाखवत नाही ना त्या याच्यावर, म्हणजे M K I D number टाकलं की आपण दाखवते ना, त्याच्यावर नाही दाखवत, फक्त वेंडरचा ऑप्शन दाखवते सर.
नाही नाही, ऐका ना, तिथं नाही जे तिथं जरी नाही दाखवला ना, तुम्हाला डायरेक्टली लाईनमॅनकडे तुमचं दाखवतंय ते जॉईंट सर्वेसाठी लिस्ट येऊन जाते त्यांच्याकडं.
हां. बरं बरं, ठीक आहे.
हॅलो सर, ऐका ना.
हां बोला.
हॅलो.
हां बोला ना, येतोय आवाज.
हा, तर मी काय म्हणतोय, माझ्या समजा एक दोन गट आहे ना, एका गटात आईच्या नावावर जमीन आहे और एका वडिलाच्या आहे.
हां. ओके.
तर मी वडिलाच्या नावाचा फिट केला परवाच्या दिवशी, परत मला आईच्या नावावर दुसऱ्या गटात टाकायचं आहे.
हम्म, हम्म.